जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. वतन आमुची मिरास पंढरी, विठोबाचे घरी नांदणूक, सेवा तेथे करू नित्य महाद्वारी, नामाची उजरी जागवूनी, साधू संत शरण जाऊ सर्व भावे, प्रसाद स्वभावे देती घेती, सेवा तेथे करू नित्य महाद्वारी, नामाची उजरी जागवूनी. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे वर देती, सेवा तेथे करू नित्य महाद्वारी, नामाची उजरी जागवूनी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी पांडुरंगाचे प्रेम भांडारी नामदेवराय यांचा चार चरणांचा अभंग. नामदेवराय इथे असं म्हणतात की पंढरी हे त्यांचं वतन आहे आणि मिरासी आहे. वतन म्हणजे जन्मस्थान, मिरासी म्हणजे वडिलोपार्जित संपत्ती. आता नामदेवराय इथे वतन म्हणतायत म्हणजे कशासाठी, तर नामदेवरायांचा जन्म नरसी या गावी झाला, पण नामदेवरायांचा पारमार्थिक जन्म जो आहे तो पंढरीत झाला, म्हणून ते म्हणतायत की वतन. आणि मिरासी कसली आहे, तर वडिलोपार्जित संपत्ती कसली आहे, तर ती त्या भगवंताच्या नामाची संपत्ती. म्हणून वतनदार आणि मिरासदार आहेत ते कसले, या नामाचे. वतन आमुची मिरास पंढरी, विठोबाच्या घरी नांदणूक. आता वि त्या विठोबाच्या घरी नांदणूक ते म्हणतात की आम्ही इथे नांदतो आहे. आता नांदणे हा जो शब्द आहे की सर्वसामान्य जेव्हा एखादी मुलगी लग्न होऊन तिच्या सासरी जाते तेव्हा तिथे ती नांदते, तिला ती नांदते. मग इथे नामदेवराय असं का म्हणतात की सेव आ विठोबाच्या घरी नांदणूक. आता ज्याप्रमाणे एखाद्या मुलीला सासरी धाक असतो सासू सासऱ्यांचा किंवा इतर वरिष्ठांचा आणि ती तिथे नांदत असते, तर त्याप्रमाणे इथे नामदेवराय का, का कशावरून कसं म्हणतात की विठोबाच्या घरी नांदणूक? कारण की आम्हासी धाक कोणाचा आहे तर त्या काळाचा, कळी काळाचा धाक निरंतर आम्हासी. आणि तो निरंतर धाक असल्यामुळे आम्ही त्या पांडुरंगाच्या घरी नांदणूक करतोय. कसली? त्या नामस्मरणाची नांदणूक करतोय. त्या पांडुरंगाचं, त्या विठ्ठलाचं नामस्मरण करण्याचं काम आम्ही करतोय आहे. आणि म्हणून नामदेवराय म्हणतात की विठोबाच्या घरी नांदणूक. आणि ती कसं करतोय तर सेवा तेथे करू नित्य महाद्वारी. त्या पांडुरंगाच्या मंदिरात महाद्वारामध्ये आम्ही ही नित्य सेवा करू. ते पांडुरंगाचं महाद्वार, पण सगळेच सगळ्यांनाच काय पंढरीला जा जाता येत नाही तिथे आणि ती सेवा करता येत नाही. मग नामदेवराय ते महाद्वार म्हणतायत, ते कोणतं महाद्वार? तर आपलं जे शरीर आहे हे महाद्वार आहे. ह्या महाद्वाराच्या ठिकाणी, कारण इथे जे पंच ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, मन, बुद्धी आणि चित्त हे सर्व मिळून हे जे महाद्वार आहे ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी आम्ही काय करू तर सेवा करू. कशी? नित्य सेवा क तेथे करू नित्य महाद्वारी. कशी? नामाची उजरी जागवणी. आता नामाची उजरी जागवणं म्हणजे काय, तर सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं चिंतन करणं. आणि नुसतंच चिंतन करणं नव्हे तर त्या नामाचं महत्त्व आपल्या पुढच्या पिढीला त्याप्रमाणे सांगणं आणि त्याला ते सुपूर्त करणं म्हणजे नामाची उजरी जागवणी.
साधू संत शरण जाऊ सर्व भावे, प्रसाद स्वभावे देती घेती. आता साधू संत शरण, त्या साधू संतांना शरण जाऊ कसं? सर्व भावे. सर्व भावे म्हणजे कसं? तर काया वाचा आणि मनाने आम्ही त्यांना शरण जाऊ. आता साधू संतांना शरण जाऊ का म्हटलेलं आहे? तर साधू आणि संत, साधू म्हणजे काय? काय ज्यांनी सहाचा सहाला शुद्ध केलं किंवा ज्याने सहाला तिथे धुतलं, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? सहा म्हणजे कोण? तर षडरिपू, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर आणि लोभ. म्हणजे ह्या षडरिपूंना जे शुद्ध करतात त्यांना आपण साधू म्हणतो आणि ह्याच षडरिपूंना जे शांत करतात त्यांना आपण संत म्हणतो. साधू संत म्हणून इथे म्हणतात की साधू संत शरण जाऊ सर्व भावे, प्रसाद स्वभावे देती घेती. वेगवेगळ्या मालिकांमध्ये आणि गाथ्यांमध्ये थोडा शब्दप्रयोग वेगवेगळा असल्यामुळे आपल्याला तो जाणवेल, पण इथे हा हे हा अभंग बळवंत बाबांच्या नित्यपाठातून आपण घेतलेला आहे. म्हणून इथे असं म्हटलेलं आहे की प्रसाद स्वभावे देती घेती. मग प्रसाद स्वभावे देती घेती म्हणजे काय? तर आपण काय द्यायचंय साधू संतांना? आपले षडरिपू. आणि त्यांच्याकडून काय घ्यायचंय? तर त्या भगवंताचं नामचिंतन. म्हणून प्रसाद स्वभावे देती घेती. आणि म्हणून नामदेवराय शेवटच्या चरणामध्ये असं म्हणतायत की नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे वर देती. नामदेवराय म्हणतात की आम्ही पायरीचे चिरे आहोत. आम्ही पायरीचे चिरे का झालो आहोत? तर त्या संतांच्या पायाची धूळ मिळावी लागावी आम्हाला म्हणून. नामदेवरायांनी भगवंताकडे पहिल्या पायरीचं ठिकाण मागून घेतलं की भगवंता मला या ठिकाणी समाधी घ्यायची आहे, मला वैकुंठ नको, मला स्वर्ग नको, मला इतर कोणतंही स्थान नको, मला इथेच तुझ्याजवळ राहायचं आहे. आणि इथेच राहायचं कारण का? तर ज्याप्रमाणे तू भक्तांच्या मागे त्यांच्या चरणांची धूळ मिळावी म्हणून प मागे मागे जात असतोस, तर ते संत पंढरीत आल्यानंतर तुझं दर्शन घ्यायला येणारच आणि तुझं दर्शन घ्यायला आल्यानंतर ह्या मंदिरात येणारच. आणि म्हणून ह्याच तुझ्या मंदिराच्या पहिल्या पायरीजवळ मला स्थान दे आणि जेणेकरून त्या येणाऱ्या सर्व संतांची पायधूळ मला मिळेल आणि मी तृप्त होईन. नामदेवरायांनी फक्त एकट्याने तिथे समाधी घेतलेली नाही आहे, तर नामदेवरायांच्या घरातील सर्व चौदा अगदी जनीसकट त्या तिथे सगळ्यांची समाधी आहे. आणि म्हणून जो ज्या भगवंताचं मंदिर नामावरती उभं आहे, नामाच्या पायरीवरती उभं आहे, ज्या भगवंताचं मंदिर नामाच्या पायरीवरती उभं आहे ते कसं असणार आहे, तर ते प्रेमपूर्वक डु डुलत असणार आहे. आणि त्याला कळस कोणाचा आहे, तर त्या तुकोबारायांचा आहे. आणि म्हणून नामदेवराय इथे असं म्हणतात की नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे वर देती. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.